मम्मी, हा की बटाटा आणि काहीतरी वेगळा आणि चमचमीत बनव आणि कालवणाची गरज नाही लागली पाहिजे आणि लवकर बनव.
लवकर?
हा.
बरं, ठीक आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसांनी कमबॅक केलेलं आहे आणि मुलाला सुद्धा खूप भूक लागलेली आणि शूट करत असताना ना मुलांना भूक लागते आणि त्याच्या आवडीचा अगदी झटकीपट होणारा पदार्थ बघणार आहे आणि हा तोच पदार्थ आहे ज्याची तुम्ही वाट बघत होता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये ना आपल्याला 2 कप गच्च भरून गव्हाचं पीठ घालायचंय. आता इथं मी मुलाच्या आवडीनुसार पराठा बनवणार आहे, तर त्यासाठी ना इथं गव्हाचं पीठ मी घेत असताना अगदी दाबून दाबून भरलेलं नाहीये. आपण जसं रोजच्या पोळीला पीठ वापरतो ना सेम तसंच घ्यायचंय. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि इथं एक आहे ना अर्धा बटाटा मी किसून घातलेला आहे. ज्यावेळेस आपण नान वगैरे करतो तर त्यावेळेस बघा बटाटा असा किसून घातला ना तर नान किंवा पराठा बनवत असताना आहे ना एकसारखा भाजला जातो आणि त्याचा खमंगपणा सुद्धा खूप छान वाढला जातो. इथं अर्धा बटाटा चांगला असा किसून घेतलेला आहे मी आणि तुम्हाला जर आवडत असेल तर घाला. आणि माझा आहे ना थोडासा आवाज तुम्हाला नरम गरम वाटत असेल कारण वातावरणच तसं आहे. आता हा बटाटा आहे ना सगळा आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना लागल तसंच पाणी घालून, आता इथं पाणी बघा मी आपण जे रूम टेम्परेचरवरचं जे पाणी आहे ना आपण पोळीचं पीठ मळण्यासाठी जसं पाणी वापरतो ना तेच वापरले, अगदी गरम किंवा कोमट असं पाणी वापरलेलं नाहीये. पीठ आहे ना अगदी आपल्याला घट्टसर मळून घ्यायचंय, अगदी पातळ लुसलुशीत पीठ नकोय. यावरती आहे ना थोडंसं मीठ तेल घालायचंय आणि पिठाला ना चांगलं असं लावून घ्यायचंय. तर बोलत असताना बघा मधून मधून थोडासा खोकला येतोय म्हणून थोडंसं समजून घ्या. पीठ छान मळून झालेलं आहे, आता हे साईडला ठेवून घेते. आता आपल्याला करायचंय आतलं सारण, तर त्यासाठी ना इथं बघा मी 4 बटाटे उकडून घेतले होते आणि हे बटाटे ना सुद्धा आपल्याला असे किसून घालायचेत. किसून बटाटा घातला ना तर ज्यावेळेस आपण सारण घालतो आणि सारण घातल्यानंतर ज्यावेळेस आपण यामध्ये पुढचे जिन्नस घालत असतो, कुठले व्हेजिटेबल्स घालत असतो ना, तर त्यावेळेस बघा पाणी सुटलं जातं. त्यामुळे ना बटाटा असा किसून घातला ना तर सारण अगदी पोळीपर्यंत आहे ना किनाऱ्यापर्यंत परफेक्ट पोहोचलं जातं. आता हा बटाटा आहे ना मी चांगला असा किसून घेते. तर बघा बोलता बोलताय ना बटाटा सुद्धा चांगला असा किसून झालेला आहे आणि इथे आहे ना मीडियम साईजचे मी 4 बटाटे घेतले होते. आता मुलं सुट्टी असली की थोडाफार हट्ट करतात. आता इथं बघा मी काही भाज्या घेतल्यात, भाज्या म्हणजे अगदी आपल्या रोजच्या वापरातल्याच घेतलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे तर एक मोठा कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही गाजर किंवा कोबी सुद्धा घालू शकता. यामध्ये आपल्याला घालायचंय भाजलेल्या जिऱ्याची पूड, ही ना अवश्य घाला तुम्ही, यांनी टेस्ट खूप छान लागते पराठ्यांना. यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा आहे ना, आता इथं माझा छोटा चमचा असल्यामुळे मी 2 चमचे घातलेले आहेत. तर लाल तिखट घातलेले बेडगी मिरचीचं रंगासाठी. आणि इथं आहे ना अगदी मुख्य आणि मुख्य पदार्थ म्हणावा लागेल याला. तर इथं आहे ना 1 चमचा भरून आहे ना कसुरी मेथी घेतलेली. कसुरी मेथी आहे ना पराठ्यांमध्ये घातले ना, तुम्ही कोबीचा करत असाल किंवा बटाट्याचा करत असाल त्याने टेस्ट खूप छान लागते बघा. इथं 1 चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला थोडासाच घाला, आपण ऑलरेडी यामध्ये मीठ घातलेलं आहे. पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता यामध्ये ना जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबू घालू शकता, पण मी लिंबू नाही घालणार आहे. लिंबाने काय होतं, पाणी सुटलं जातं. इथं आहे ना मी पास्ता सॉस घेतलेला आहे आणि यामध्येच आहे ना 1 चमचा मेयोनीज घालायचं आहे. आता तुमच्याकडं कोणतंही जे व्हेजिटेबल किंवा कोणतंही मेयोनीज असेल ना तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मेयोनीजने आहे ना पराठ्यांना चव अफलातून लागते आणि असा पराठा आहे ना चहासोबत किंवा असा कोरडा खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. आणि हे सगळे जिन्नस आहेत ना आपल्याला एकत्र करून घ्यायचे. चमच्यानेच मी हे सगळे पदार्थ सगळे जिन्नस एकत्र करून घेते. आता हे एकत्र झाले ना एका साईडला ठेवूया आणि आता पीठ चेक करूया. तर बघा सारण होईपर्यंत आहे ना पीठ सुद्धा चांगलं मुरलेलं आहे आणि यातला आहे ना आपल्याला थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. आपण जशी रोजची चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. पराठा आहे ना अगदी पातळ चपातीसारखा किंवा पोळीसारखा पातळ लाटायचा नसतो, तर त्यासाठी आहे ना गोळा घेतानाच थोडासा मोठा घ्यायचा. आता इथं बघा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे मी आणि याला आहे ना थोडंसं पीठ लावून घेणार आहे. आता तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते मी, तुम्ही ना याची वाटी सुद्धा करू शकता, पण मी वाटी नाही करणार आहे. असं थोडंसं ना पोळी लाटून घेतली ना तर ज्यावेळेस आपण यामध्ये सारण भरतो ना तर ते सारण आहे ना अगदी कडेपर्यंत पोहोचलं जातं. अगदीच पातळसर पोळी लाटून नाही घेतलेली बघा, थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. यावरती आहे ना जितकं बसेल इतकं सारण घालायचं. सारण घालताना कंजूसी नाही करायची आणि याच सारणामुळे आहे ना पराठ्याला चव छान लागते. मुलं आहेत ना असा गरमागरम पराठा तुम्ही आहे ना डब्याला सुद्धा देऊ शकता, खूप छान लागतो. आणि असा गरमागरम पराठा आहे ना बघा लोणच्यासोबत अफलातून लागतो. ह्याच्या आहेत ना मस्त छोट्या छोट्या अशा घड्या करून घ्यायच्या आणि आहे ना जितका उरेल म्हणजे उरलेलं पीठ काढून घ्यायचं. आता मस्त असं हातावर दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं जे सारण घातले आपण ते कडेपर्यंत छान पोचलं जातं. आता यावरती आहे ना थोडंसं पीठ लावून घेते आणि हा पराठा आहे ना जितक्या हलक्या हाताने लाटता येईल ना तितक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचा. आता ज्यावेळेस बघा आपण बाहेर स्टॉलवर पराठा खातो तर तसाच पराठा आहे ना आपल्या घरामध्ये जमत नाही. का जमत नाही? कारण आपण त्यामध्ये जे सारण घातलेलं असतं ते अगदी बाहेर पडलं जातं. तर जितका हलक्या हाताने ना पराठा लाटला जातो ना तितकं सारण यातलं कमी बाहेर पडतं. तर तुम्हाला आहे ना सारण दिसत असेल पण सारण अजिबात बाहेर आलेलं नाहीये, तुम्हाला दाखवते.
आता इथे ना एक तवा ठेवलाय गरम करायला. आता माझ्या आईचं आणि माझ्या आजी नेहमी अशी म्हणायची की चपाती तव्यावर टाकत असताना ना डायरेक्ट कोरड्या तव्यावर चपाती कधी टाकायची नाही, थोडंसं तेल घालायचं आणि मग चपाती किंवा पराठा घालून घ्यायचा. त्यांनी आहे ना त्याला भाजत असताना ना कलर छान येतो. तर बघा कलर अगदी सुंदर आलेला आहे या पराठ्यांना आणि पराठा आहे ना अजिबात कुठेही त्यातला मसाला बाहेर आलेला नाही. आता मी आहे ना याला अगदी थोडं थोडं तेल लावणार आहे, कारण मी काय केलेलं आहे, जो आपला छोटासा चमचा असतो ना त्याच्यावरतीच घेतलेलं आहे तेल. आणि तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा लावून घेऊ शकता. थोडंसं तेल किंवा बटरनी ना हा पराठ्याला चव खूप छान लागते. आणि पराठा मस्त भाजून झालेला आहे, पलटी करून घेऊया. तर बघा सारण इतकं व्यवस्थित यामध्ये बसलेलं आहे ना की अजिबात सारण कुठंही बाहेर पडलेलं नाहीये किंवा कांदा एकीकडं, त्यातला बटाटा एकीकडं किंवा मसाला एकीकडं अजिबात झालेला नाहीये. खूप मस्त असा हा लाटायला सुद्धा आला हा पराठा. आणि पराठा छान असा खमंग खरपूस भाजून घेते आणि बघता बघता छान असा भाजून झालेला आहे. आणि पराठा आहे ना अगदी खालून आहे ना यातनी वाफ जाण्यासाठी मी जाळी ठेवलेली आहे आणि पराठे आहेत ना छान मस्त करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला आहे ना एक पराठा आहे ना मी असा पूर्ण ओपन करून दाखवते की यातलं जे सारण आहे ना ते पूर्ण कडेपर्यंत पोहोचलेले. तर बघा गरमागरम पराठा थोडासा भाजतोय मला हाताला मी दाखवत असताना, पण बघा सारण अगदी आहे ना कडेपर्यंत छान पोचलेलं आहे, कुठंही सारण बाहेर आलेलं नाहीये. तुम्ही सुद्धा आहे ना असा पराठा अगदी झटकीपट होतो, करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर तुम्हाला आहे ना या पराठ्याची मी टेस्ट दाखवणार आहे की हा टेस्ट कसा झालेला आहे. तो टेस्टीला अगदी बाहेर जसा मिळतो तसा झाला आहे का अगदीच वेगळा झालेला आहे. आणि मी आहे ना याचीच टेस्ट घेऊन बघते. खूप मस्त झालाय हा पराठा, बघितला ना की तोंडाला पाणी सुटते. तुम्ही सुद्धा असा करून बघा.